मित्रो नमस्कार. तुम्ही पाहताय aakar D G nine आणि मी आहे prabhakar suryavanshi. आज पुन्हा एक नवी सुरुवात करायला चाललोय आपण. मी असं का म्हणतोय पुन्हा एक नवी सुरुवात, कारण वर्ष सरत आलं, जे डिसेंबर महिना सुरू झाला आहे, दोन डिसेंबर दोन हजार चोवीस ही तारीख आहे. डिसेंबर महिना हा वर्षाचा शेवटचा जरी असला तरी माझ्यासाठी तो स्पेशल आहे, कारण याच डिसेंबर महिन्यात माझा जन्म झाला आहे. तर डिसेंबर हा शुभारंभ करण्याचाच महिना आहे माझ्यासाठी. अनेक माझ्या ज्या काही योजना, अनेक प्रकल्प मी बहुधा डिसेंबरमध्ये सुरुवात केलेली आहेत. चॅनेलच्या दृष्टिकोनातून म्हणजे aakar D G nine या चॅनेलच्या एक्सपान्शनच्या किंवा हे चॅनेल मोठं कसं होईल, किंवा आता बातमीमागची बातमी सांगताना जो काही थोडा वेळ म्हणजे अगदी दहा बारा मिनिटांचा व्हिडिओ घेऊन मी तुमच्या पुढे येतो, म्हणजे दिवसाला कधी एक असतो, कधी दोन असतात, कधी तीन असतात, पण शक्यतो ही जी संख्या आहे व्हिडिओची ती आमच्या प्रेक्षकांना पुरेशी पडत नाही. त्यांचा आग्रह आहे मागच्या दोन अडीच वर्षांपासून की तुमच्या चॅनलवरचे व्हिडिओज, त्याच्या व्हिडिओची संख्या वाढली पाहिजे. आता ती वाढवण्यासाठी मी एकटा किती पुरा पडणार, किती पुरेसा पडणार, यासाठी मी विचार केला की काही तरुण सहकाऱ्यांना आपल्यासोबत जोडून घ्यावं आणि त्यांना आपल्या चॅनेलचं जे काही व्यासपीठ आहे ते व्यासपीठ त्यांना मोकळं करून द्यावं. त्यावरून त्यांना त्यांच्या भावना, त्यांचे राजकीय विचार, सामाजिक विचार आणि एकंदरच पत्रकारितेच्या दृष्टिकोनातून त्यांना दिसणारा महाराष्ट्र, त्यांना दिसणारा आपला देश, त्यांना दिसणारं हे जग, आपला समाज हा कसा दिसतो, कसा वाटतो, यावर त्यांची मतं आपल्या प्रेक्षकांसमोर यायला हवीत. आणि या एकाच उद्देशानं आपण एक नवीन सुरुवात करतोय आजपासून. मी आजवर aakar D G nine या चॅनलचा चेहरा होतो. मी एकटाच चॅनलवरून माझे व्हिडिओ सादर करायचो आणि ते तुम्ही प्रचंड डोक्यावर घेतले, प्रचंड लोकप्रियता मिळवून दिलीत. आज दोन डिसेंबर दोन हजार चोवीस नंतर तुम्हाला एक अजून नवा चेहरा आपल्या चॅनलच्या मार्फत रोज तुमच्या भेटीला येणार आहे. आता ही माझी सहकारी आहे, तिचं नाव आहे bageshreeparnerkar. तिने अनेक न्यूज चॅनेल्स, टी व्ही चॅनल्समध्ये एक वार्ताहर, रिपोर्टर म्हणून काम केलेलं आहे. बऱ्याचदा ती त्या चॅनेलच्या स्क्रीनवरूनही तुम्हाला दिसलेली असेल. तिचा चेहरा तसा तुम्हाला नवखा नाही आहे, पण aakar D G नाईनच्या या छोट्याशा पडद्यावरून ती पहिल्यांदा तुम्हाला आज दिसणार आहे.
ती तिची मतं जी काही असतील किंवा ज्या काही राजकीय घडामोडी घडत असतात त्या राजकीय घडामोडींवर लक्ष ठेवून त्यावर एक दृष्टिक्षेप टाकणं किंवा ज्याला आपण एक आढावा घेणं म्हणतो, जसं वार्तापत्र सादर केली जातात टी व्ही चॅनल्सवरून, त्या पद्धतीचं. पण जसं आपल्या चॅनलचं ब्रीदवाक्य आहे की बातमी मागची बातमी आणि मी, त्यातला मी तर तुमच्यासमोर येतच राहणार आहे, पण त्याचसोबत या बातम्या ढोबळमानाने काय दिवसभरात घडतंय त्या समजून घेण्यासाठी माझी एक सहकारी bageshreeparnerkar आजपासून तुम्हाला आपल्या चॅनलवरून पाहायला मिळणार आहे, ऐकायला मिळणार आहे. मला वाटतं जसं तुम्ही माझं सुरुवातीला स्वागत केलं, काहींनी टीका केल्या, काहींनी टिप्पण्या केल्या, काहींनी माझ्या उच्चारांवरती बोट ठेवलं, काहींनी माझ्या व्याकरणातले न आणि ण यातला फरक काढला, या सगळ्या गोष्टींना मी एक चॅलेंज समजून, एक आपल्यासमोर उभं असलेलं आव्हान समजून आजवर ते पेलत आलो आहे. जे संस्कार माझ्या भाषेवर झालेले आहेत, जे संस्कार शाळेत आमच्या व्याकरणावर झालेले आहेत, ते घेऊन जसाच्या तसा तुमच्यापुढे मी येत गेलो. पुढे पुढे तुम्ही मला स्वीकारत गेलात, डोक्यावर घेतलं. यापुढची जी काही पिढी आहे त्यांनाही असंच प्रेम लाभावं, किंबहुना त्यांच्या करिअरच्या या टप्प्यावर, म्हणजे जो सुरुवातीचा काळ असतो त्या सुरुवातीच्या काळात त्यांना जर बऱ्यापैकी प्रोत्साहन मिळालं, जे निव्वळ माझ्यासारखं एक व्यासपीठ मी उपलब्ध करून देतो aakar digi nine चं, हे प्रोत्साहनच एक प्रकारे, पण त्याच्याही पलीकडे जात तुम्ही मायबाप प्रेक्षक जे आहात त्यांनी जर त्यांना उचलून धरलं, त्यांनी चुकाही जरूर काढाव्यात, कानही धरावेत जिथे ते चुकतात तिथे, पण त्यांच्यात कुठे कुठला स्पार्क दिसला, काही कौतुकास्पद त्यांच्याकडून तुमच्यापुढे सादर केलं गेलं, तर तुमच्याकडून त्या पोचपावतीची अपेक्षा आहे, कौतुकाची अपेक्षा आहे. जे प्रेम, जे कौतुक तुम्ही माझं करत आलात, जे मला तुम्ही प्रेम दिलं, ते प्रेम माझ्या या नव्या सहकार्यालाही द्यावं. माझी जी टीम आता मी बिल्ड करतोय, म्हणजे आज आमच्या या टीममध्ये एका सदस्याचं आगमन झालेलं आहे, हळूहळू ही टीम मोठी होत जाणार आहे. कारण आपलं जे काही उद्दिष्ट आहे, aakar digi nine हे जे काही यूट्यूब चॅनल आहे, ते काही मला त्याची ओ टी टी वगैरे किंवा सॅटेलाईट चॅनल वगैरे करायचं नाही आहे, तेवढा मोठा आवाका नाही आहे आपला. पण हे चॅनल तुम्हाला दिवसातल्या किमान आठ तास सतत सलग पाहता यावं इतका कंटेंट देणार असावं, ही एक छोटीशी इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्याच्या मार्गावर टाकलेलं हे पहिलं पाऊल आहे.
टीम जोडली जाते. आपला जो चमू आहे सहकाऱ्यांचा हळूहळू असा बनत जाणार आहे. ते म्हणतात ना, अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग जुड़ते गए और कारवा बनता गया. तर हा जो कारवा आहे आपला आकार डीजी नाईनचा, तो बनायला आता सुरुवात झाली आहे आणि त्याचं कौतुक तुम्ही निश्चितच कराल या अपेक्षेसह तुमची रजा घेतो. माझी सहकारी जे काही तुमच्यापुढे सादर करेल तेही तुम्ही गोड मानून घ्याल या अपेक्षेसह तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.